राजलक्ष्मी, आपण ऋग्वेद, ऋषांग आणि तू आपण दोन गेम खेळणार आहोत, चॅलेंज गेम.
हो.
तर एका गेममध्ये ऋग्वेद आणि तू असशील आणि एका गेममध्ये ऋग्वेद, ऋषांग आणि तू असशील.
हो.
हां, नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आपले पठ्ठे झालेले आहे सज्ज आणि उन्हाळ्याची सुट्टी आहे, तर आज एक खेळ खेळूया मुलांबरोबर, राजलक्ष्मी आणि ऋग्वेद. तर आता इथं मोबाईलवर लावलेले आहेत टाईम आणि त्यांना दिलेले आहेत
दोन कोण 10 बिस्किट खातात ते विनर.
हां, तर त्यांना 10-10 मारीगोल्डचे बिस्किट दिलेले आहेत. तर त्यांनी तुकडे
आणि असे वेगवेगळे तीन टास्क असणार आहेत.
तुकडे करून आहे ना प्लेटीत ठेवलेत आता आणि त्यांना आहे ना 2 मिनिटामध्ये 10 बिस्किट खायचे आहेत दोघांना. तर पाहूया आपण कोण विनर होतं यामध्ये. तर इकडं डान्स चालू आहे आमच्या. हां.
आपला शेतमळा या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
हो.
चला स्टार्ट करूया.
तर चला. तर आता टाइम सुरू होतोय आणि समोर लावलेला आहे आपला टाइम. तर तुम्हाला दाखवते जवळून. हां, पाण्यात बुडून खाती राजलक्ष्मी, चिटिंग करती राजलक्ष्मी, पाण्यात बुडून खाती.
चिटिंग नाही.
राजलक्ष्मीला बिस्किट गिळत नाही. वाव, आता कोण विनर होणार आहे? ऋषांग, ऋषांग, कोण विनर होणार आहे सांग बरं, कोण होणार आहे विनर? 1 मिनिट झालेला आहे, आता एकच मिनिट राहिलाय. राजलक्ष्मीने केलेले आहे झटपट झटपट खायला सुरुवात, तोंडात एकदम कोंबायला सुरुवात. आणि आता ऋग्वेदनेही केलेली आहे तोंडात बिस्किटं कोंबायला सुरुवात, एका मागून एक, एका मागून एक. हो, आपलं टाईम पण खाली पडलाय. दी तेवढं उभा करून. हां, चल राजलक्ष्मीनी. हां, चल इकडं चल. हां, तर आता 29 सेकंद राहिलेले आहे. 27, 26. ऋग्वेद गिळायचं पण आहे. ऋग्वेद, ठसका लागन, थांब. राजलक्ष्मी बरोबर करती, पाण्यात बुडून खाती. ऋग्वेद, गिळू नको, तू गिळू नको. ओ, कोण विनर होतंय? ऋग्वेदनी पाण्यात बुडून बिस्किट खाल्लं नाही. थांब थांब, सावकाश.
किती राहिले मिनिटं बघ, किती सेकंद राहिले, किती सेकंद. ओ time ना.
Time up, time up, time up, time up.
आणि राजलक्ष्मीनी, हा सर,
2 second.
राजलक्ष्मीनी पाण्यात बुडून बिस्किट खाल्ल्यामुळं तिने झटपट असं खाल्लेत आणि ती झालेली आहे विनर. आणि ऋग्वेदच्या तोंडामध्ये अजून तोबरत असाचे.
Camera action.
काय करता रे?
लय घातलंय रे तो कोंबून.
टेबल पुसून काढता का?
झालं झालं. आता चल, नीट कर, नीट कर.
गुणी बाळ आहेत आमची गुणी. टेबल पुसून.
इथं पुसू राहिले आम्ही.
वा वा, छान आयडिया केली हा टेबल पुसायची.
इकडून काढा.
मैत्रिणींनो, दुसरा राऊंड सुरू होतोय आपला नवीन टास्कचा. तर इथे एक सुई पडलेली आहे बारीकसी आणि तिघांना आहे ना सुई सापडायची आहे. तर त्यासाठी आहे आपला 3 मिनिटाचा टाईम आणि हे अगोदरच लागलेले आहे सापडायला. तर आपण करूया आता चालू. टाईम नाव. चला, हां चला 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 चला.
टाइम स्टार्ट ना. एवढ्या लांब गेला पुसू शकत नाही बरं का.
वर नाही, वर नाही, खालीच आहे सुई. वर जाऊच नका तुम्ही, एवढ्याच जागेत आहे, एवढ्याच जागेत सुई आहे.
तुझा काय भरोसा कुठे आला?
सापडा पटा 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 पटा.
किती मिनिट राहिले?
2 मिनिटं 33 सेकंद.
गेट.
चला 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 चला. तर मैत्रिणींनो, छान आहे ना उन्हाळ्यातले खेळ, तर पोरं पण नादी लागतात मस्त.
आपण आहे ना पुढच्या आठवडी आम्ही परत घेऊन येऊ असेच.
इकडं नाही, इकडं नाही, एवढ्या याच्यात मधीच आहे, घराच्या मधीच. हा,
याच्यात
किती झाले आता?
किती झाले?
1 मिनिट झालाय, आता दुसरा मिनिट सुरू झालाय. 3 मिनिटाचा आपला टास्क आहे.
<laughs> Mummy, I want Philip now. मी शोधू शकत नाहीये.
ना का शोधू शकत नाही पिल्लू?
तू कोणत्या जागेवर ठेवलेली आहे?
हो, मग तीच तर तुम्हाला शोधायची आहे ना जागा.
किती राहिले?
आणि एकदम सोप्या जागेवर सुई आहे आपली, त्यामुळं तुम्ही पटापटा शोधू शकता.
क्लू दे. नाही.
तुम्ही पटापटा पटापटा शोधू शकता.
क्लू दे ना.
क्लू नाही देऊ शकत मी, कारण छोटीशी जागा आहे ना, तर क्लू काय द्यायचा.
छोटी आहे तर म्हणून तर म्हणते.
हां, 1 मिनिट 18 सेकंद राहिलेले आहेत
ओ my God, अजून लय टाइम आहे.
आणि एकदम सोप्या जागेवर सुई आहे. मला ती इथून दिसते.
गडबडायचं ना.
आ चला, मला इथून दिसते सुई.
मला आहे ना आता आहे ना, हो, क्लू दे ना.
क्लू नाही देऊ शकत.
कुठं दिसते?
हिंट तरी दे.
हिंट पण नाही देऊ शकत. तुम्ही सापडायची. मोबाईल पाहून पाहून तुमचे डोळे किती तेजस्वी झालेले आहेत हे मला पाहायचं आहे. त्यामुळं आज तुम्हाला मी सुई सापडायला लावली.
फर्स्ट राऊंड मध्ये मला
तर पाहू आता यांना किती बारीक दिसतंय मुलांना. तर हे आता मोबाईल पाहणार आहेत का नाही. सुई जर सापडली नाही तर यांचा मोबाईल जप्त होणार, बंद होणार. यांना सुई जर सापडली नाही ना तर यांचा कायमचा मोबाईल बंद होणार.
तू आहे ना लपून ठेवलेली म्हणून तुला
नाही, लपून ठेवलेली नाही, मी तुम्हाला सुई सापडून दाखवन. तर आता 12 सेकंद राहिलेले आहेत.
हिंट दे. Oh my gosh! Hint दे तरी, hint hint.
आणि Rigveda जिथं आहे तिथं सुई आहे,
Last time, last time. ओ दिवाणच्या खाली.
दिवाणच्या खाली पण नाही. तू हो, आपले 3 मिनिटं झालेले आहे तरी मुलांना सुई सापडली नाही.
ओ शिट.
तर आता बघू सुई कुठं आहे. चला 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 चला, एकदम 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 सोप्या जागेवर सुई आहे.
अरे बंद कस,
ऋषांक सरक बाजूला, ऋषांक सरक बाजूला.
अरे बंद कस काय करायचं?
एवढ्या जागेत मी सुई लपवलेली होती.
कुठे?
हां, ह्याच खिंडीत सुई लपवलेली होती.
म्हणजे ह्या?
त्याच खिंडीत सुई आहे आपली.
चल
तर 3 मिनिटं सुद्धा तुम्हाला सापडलेली नाही आणि तुम्ही ती सुई बाजूला बाजूला घेऊन गेलेत.
चला ओ my gosh, तो कोणाला टोचू शकते
थांब राजलक्ष्मी, थांब ना, तू कशाला मोबाईल करते? सुई सापडा अगोदर.
नाही.
अजून पण तुम्हाला सुई सापडत नाहीये, म्हणजे आता तुमचे मोबाईल पाहणं तुमचा जप्त होणार मोबाईल.
बाजू आहे आता
आणि सुई हा, आणि मागाशी का नाही सापडली?
इथं, कारण की ती आहे ना तू ठेवलेली इथं होती, पण ती ना आमच्या तिघांच्या पायांमुळे इथं आली आणि आम्ही तू म्हणली ना तेवढ्या जागेत आहे, मग आम्ही इथं आलोच नाही.
हा, आता राऊंड संपलेला आहे, तुम्हाला सुई काही सापडलेली नाही.
फायनल. नाही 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 नाही, अजून एक राऊंड राहिलेला आहे.
काय
वन लास्ट राहिलेला आहे, फायनल अँड लास्ट राऊंड.
काय काय
राऊंड
चा जो राऊंड आहे ना तो 1 मिनिटाचाच राहीन.
नाही नाही नाही, 5 मिनिटाचा.
नाही, तो 1 मिनिटाचाच राहीन आणि ज्याला सुई सापडन ते विनर होईन. हां ऋग्वेद नाही, दोनच टास्क.
अरे 3 टास्क आहे ना आपल्याला. ओ 3.
तर हे पहा, आता ही सुई आहे आणि मुलं गेलेले आहेत बाहेर तिकडं. <laughs> तर आता सुई आपण लपवणार आहोत इथं मशीनच्या चाकाजवळ. तर पाहू आता. चला, टाइम नाव स्टार्ट.
अय्यो, आम्ही अजून आलो पण नव्हतो. आम्ही तर अजून आलो पण नव्हतो. तुला
एकच मिनिट आहे बरं का, आता लक्षात ठेवा, एकच मिनिट.
ओय. Final round.
Final round एकच मिनिट.
हळूच या लाईनीत बघा.
तर आता फक्त 40 सेकंद राहिलेले आहेत. तर चला पटपट,
ओय.
चला चला चला, कोण विनर होतंय?
हिंट दे. हिंट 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 दी ना.
हिंट नाही देऊ शकत, तुम्ही पाहायची तुमच्या डोळ्यांनी. खालीच आहे ना सुई.
पुढं काय असं?
ओय, खाली ना बघत
फक्त 16 सेकंद, 14 सेकंद राहिलेत आता.
Oh my gosh. सरक ना. तूच माझ्यामध्ये आलाय.
Rajlakshmi very smart, very smart, very smart, very smart, very smart. <laughs> पहा, मुलींची नजर किती बारीक असते. प्रत्येक वेळेस राजलक्ष्मीला सुई सापडली बरं का, तर ह्या वेळेस सुई कुठं लपवलेली होती ग? एकदम मशीनच्या आहे ना त्या पायाखाली सुई लपवलेली होती आणि ती राजलक्ष्मीला सापडली. तर मुलींची नजर आहे ना इतकी बारीक असते.
म्हणजे मी आजपासून फोन टीव्ही पाहणार आणि मी पण फुल फॉर्म पाहणार. बाय बाय टाटा सुरू. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर सकाळी ना सहज माझ्याकडून इथं फरशीवर सुई पडली होती. मग माझ्या लक्षात आलं, म्हणलं चला आज मुलांना हा खेळ खेळायला लावायचा आणि त्यांच्याकडूनच सुई सापडून घ्यायची. कसं वाटलं challenge?
So beautiful.
Beautiful.